नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर jokes. मन्या, मी घरच्यांसोबत बसून कधीच सिनेमा बघत नाही. सम्या, का रे? मन्या, सिनेमामध्ये एखादा रोमॅन्टिक सीन लागला की सगळे माझ्याकडेच बघतात, जसं की मीच त्याचा डायरेक्टर आहे. मुलगा, आई मी लव्ह मॅरेज करणार आहे. आई, पुन्हा असं काही बोललास तर तोंड फोडेन. तुझ्या भरवशावर आजपर्यंत खूप लोकांना महागडा आहेर केला आहे मी. पक्या, वडापाव आहे का? वडापाववाला, हो आहे ना, वीस रुपयाला आणि सोबत चटणी फ्री. पक्या, मग एक काम करा, फक्त चटणी द्या. आईने घरी भजी केली आहे, त्याच्याबरोबर खाईन. संता, मला आज एकूण तीन प्रपोजल्स आली. बंता, काय? कुठून? कोण आहेत या? संता, एक क्रेडिट कार्डवाली, दुसरी होम लोनवाली आणि तिसरी कार लोनवाली. आई, गण्या उठ, किती उशीरपर्यंत झोपायचं? काही शिस्त आहे की नाही? गण्या, आई मी उशिरा उठतो म्हणजे मी आळशी आहे असं नाही. माझी स्वप्न खूप मोठी आहेत. आई, कार्ट्या, गणितात एक आणि इंग्रजीत दोन मार्क्स घेऊन आलास आणि म्हणे स्वप्ने मोठी आहेत. सगळीकडे लग्नाअगोदर नवरीकडचे नवऱ्या मुलाची चौकशी करतात, मुलगा दारू पितो का? आणि लग्न झाल्यावर तीच माणसं विचारतात, दाजी तुमचा ब्रँड कोणता? मुलगा गर्लफ्रेंडशी व्हॉट्सअपवर गप्पा मारत होता. मुलगा, प्रिये झोपली असशील तर स्वप्न पाठव, जागी असशील तर आठवणी पाठव, हसत असशील तर खुशी पाठव, रडत असशील तर अश्रू पाठव. मुलीचा रिप्लाय आला, अरे भांडे घासते रे, खरकटं पाठवू का? डॉक्टरने पेशंटला रोज पाच किलोमीटर चालायला सांगितले. सहा महिन्याने पेशंटने डॉक्टरला फोन केला आणि सांगितले, मुंबईला पोचलोय, थांबू की पुढे चालू गुजरातपर्यंत?
काही कार्यकर्ते स्टेजवर बसलेल्या नेत्याच्या पाठीमागून जाऊन कानात विचारतात, साहेब काही चहा कॉफी मागवू का? आणि नंतर फेसबुकवर फोटो टाकून फोटोखाली लिहितात, नेत्यांसोबत चर्चा करताना भाऊ. बायको, शेजारणीला बघा, व्हॅलेंटाईन डेला तिच्या नवऱ्याने किती मोठा गुलाब बुके दिलाय, तुम्ही एक पाकळीसुद्धा देत नाही. नवरा, मीच दिलाय तो, गप झोप. बाप, बाळा, मी तुझ्यासाठी एक खूप छान मुलगी बघितली आहे. ती रूपवती आहे, भाग्यवती आहे, गुणवती आहे, ज्ञानवती आहे, समज सरस्वतीच आहे. बाळ, पण मी पहिल्यापासून एक मुलगी पसंत केली आणि ती आता गर्भवती आहे. टीचर, तुझे वडील काय काम करतात? मुलगा, ते के एफ सीचे मालक आहेत. टीचर, ओहो, मग सांग बरं के एफ सीचा फुल फॉर्म काय आहे? मुलगा, काळूबाई फरसाण सेंटर. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट विनोद हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपल्या या चॅनलला लाईक करा, खूप जणांमध्ये शेअर करा, जेणेकरून हसण्याचा आनंद सर्वांना मिळेल. आणि हो, हाईप पण नक्की करा, म्हणजे आपला व्हिडिओ खूप जणांपर्यंत पोहोचेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरायचं नाही. तर भेटूया पुढच्या एका ब्रँड न्यू एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.